अरे थांब थांब, मला घाबरतो.
ए
अरे लेका कुठे पळतो?
आपण नाही घाबरत बिबरत.
मग
तुला काय करायचंय?
मला काय करायचं? अरे मला काय नाही करायचं, पण तू म्हणतो तर करतो.
काय?
जातो आता गावात आणि सगळ्या गावभर बोंब करतो. ऐका हो ऐका,
हे थांबे बाबा थांब, नसलेली बातमी कशाला हे करतोय तू?
म्हणजे मी कुठे बोलतो? चल बोलतो तर बोलतो, आता अख्ख्या गावात जाऊन सांगतो. ऐका हो ऐका, इथं कोणच नाही, पुढे जाऊन सांगतो.
ए बाबा थांब थांब.
काय काय
बरं आता काय घेशील याचं तू?
घेशील? हा घेशील?
हे बेवडे ह्याच्या कोण विश्वास ठेवणार? आईला हे पण हे असं ओरडत राहिलं ना अख्ख्या गावभर बोबाट करील बघ.
जाऊ.
ए अरे थांब थांब. बरं याचं काय घेशील तू?
50 नको, 100 नाही, 100 नाही, 200.
काय
200 रुपये दे.
200 रुपये?
हा देतो का जाऊ? ऐक
हे थांब थांब.
अजून
ए आता बघू नंतर.
उद्यापर्यंतच आपलं काम झालं. बघू आता.
ए पम्या, पम्या,
राहुल्या
अरे कुठं चाललाय?
काय नाही बघ, इथं चाललो होतो.
बरं चल, गावात चाललो, फिरफटका मारून आणतो तुला.
नगर राहुल्या जातोच.
का रे?
अरे राहुल्या खरंच नका, म्या नाही येत बघ.
हाय का पम्या, तू अजून बी त्याच गोष्टीला धरून बसलाय वे? अरे झालं की 2 दिवस, चल की पुढं आता.
अरे म्या काय करू, इकऱ्यानी पाक्यानी मारलंय मला, आणि त्याच्यामुळं पहिल्यांदाच माझ्या आईच्या डोळ्यात पाणी आलंय बघ. असा नाही सोडणार इकऱ्यान पाक्याला.
सोडणार तर मी बी नाही रे त्याला, फक्त येळ येऊ दे.
अरे जाऊ दे आता ते, तू चल गावात, तुला बी बरं वाटेल.
अरे राहुल्या खरंच ना ग, जा तू.
अरे चल की पम्या.
अरे ना ग खरं राहुल्या.
अरे चल की पम्या. आणि तू पहिल्या पम्यासारखा वाग बरं आमच्या, जरा हसत खेळत फिरकी गावात जरा.
अरे राहुल्या, मी आधी सारखाच पामी आहे, पण त्या इकरण पाक्यामुळं.
अरे जाऊ दे पम्या, बरं चल गावात जाऊन येऊ. बस चल गाडीवर. अरे लाका बस की, आता काय उचलून बसू वय तुला?
बरं चल.
बसला का?
होय चल.
सागर, काय रे, काय झालं?
अगं ते
एवढं का पळतोय?
जाऊ दे सोड.
अरे सांग की.
त्या दिवशी ते आपल्याला बेवड्याने बघितलं होतं ना, त्याच्यासाठीच आता त्याला पैसे देऊन आलोय.
पैसे किती रुपये दिले?
200 रुपये दिलेत.
<laughs>
तुला काय झालं असायला?
काय नाही, तू एवढा चिंगो माणूस आणि त्या बेवड्याला 200 रुपये दिले.
मी आणि चिंगूस तुझ्यासाठी दिलेत.
<laughs>
माझं काही नाही, तुला त्रास होईल ना म्हणून पैसे दिलेत. काय ग लय असायला सुचतंय का तुला? तुझ्यामुळे जर सगळं झालंय, कळलं का? हा मग?
माझ्यामुळं मी काय केलं? अरे हा, तुला भेटायला बोलवलं ना?
तसं नाही ग.
नाही नाही, बरोबर आहे, माझंच चुकलं. मी तुला भेटायला बोलवलं ना, परत येत जाऊच नकोस मला भेटायला.
एका बाजूने त्या बेवड्याला सांभाळा आणि एका बाजूने हिला. मरू दे तिकडे.
राहुल, आणि तू इकडं कस काय?
चाललोय नदीवर, फेरफटका मारून आणतो की याला.
त्याच्यासोबत
मग
राहुल, राहुल आज कोणतरी लय गप्प गप्प आहे बघ, काय मौनव्रत धरलंय का काय?
होय ग, मला बी तसंच वाटतंय.
पण राहुल्या, व्रताचा आणि ह्याचा काय संबंध रे? आणि ते पण मौन व्रत शक्यच नाही बघ.
ते कळतंय ग मला बी, पण बोलतच नाही तर काय समजायचं आपण बी.
राहुल्या जाऊ दे की बोलत नाही तर सोड त्याला तिकडं नदीवर, कशाला माकड तोंडाला घेऊन जातो? चल आपण दोघं जाऊ.
बरं चालतंय की, बस तू गाडीवर. ए पम्या उतर खाली.
ए राहुल्या, अरे तुम्हाला चल बोलला होतास ना, मग ही मधून कुठून आली?
बघ हाय का पम्या, आता तू गाडीवर बसून बोलत बी नाही, ती मागं बसल तेवढा टाइमपास बी होईल ना माझा, आणि असं बी तू बोलत बी नाही.
अगो
कपे चिचुंद्रे,
मी ए चिचुंद्री कोणाला बोलणार रे?
तुलाच बोललाय चिचुंद्रे,
ए चिचुंद्री कोणाला म्हणतोस?
तूच चिचुंद्रे.
मी चिचुंद्री तर तू बैल.
ए ए
मग तू म्हैस.
तू.
अरे कशाला भांडताय? बरं पम्या बस बाबा, जाऊ आपण. सारे कर तुझं काम.
जिंकलं का नाही? जिंकलं का नाही मी आता? हारलीच का नाही सारे? आणि जिंकलं बघ मीच.
पम्या खरं तर आज सारीच जिंकली, तुला नाही कळायचं.
चल राहुल्या, जाते मी, झालं माझं काम.
ए कुठे हिंडती तू?
आता काय तुमचं?
नाही, मला वाटलं सागराला भेटायला चालली, जाणार असली तर जाऊ नको.
का?
अगं आत्ताच मी त्या सागराला सरपंचाच्या पोलीस संघ त्याच्या घरी जाताना बघितलंय, पण मला कळत नाही सरपंच 4 दिवस झालं गावाबाहेर आहे आणि तिचा भाऊ बी घरी नाही, मग ती लोक घरी कशाला गेली?
तुम्हाला दिवसा पण दारू चढती का हो? नाही तुम्हाला आता सागरच सगळीकडे दिसतोय म्हणून विचारलं.
तसं नाही, हे आहे म्हणून माझी नजर चौफेर असते, म्हणून तर तुला आणि सागराला पकडलं नाही का मी?
बर बघितलं असेल, पण आता गावभर करू नका.
काय सुधारणार आहे का नाही? काय करता इथं बसून?
काय नाही.
हा, काल तर तुमच्याकडे दारूला पैसे नव्हते, आज कस काय दारूला पैसे कुठून आले?
बघ आता मला तुझ्या पैशाची गरज नाही, माझ्या हाताला कोंबडी लागली, कोंबडी, ते पण सोन्याचे अंडे देणारी.
अगो बाय बाय बाय, म्हणजे माझ्या पैसे तुम्हाला गरज नाही?
नाही.
पैसे काय गरज नाही, बघ इकडं आण.
अरे अरे काय केलं तू? अरे काय केलं तू? अरे माझे 200 रुपयाची बाटली होती, माझ्या कष्टाचे पैसे होते ते उठून टाकले तू.
बसा डोसत.
जा, मी बघतो आता काहीतरी करावं लागेल मला. जा तू, हे बघ तुला सांगतो, थांब.
थांब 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 थांब, हे बघ तुला सांगतो,
बाय बाई, ह्याला चढली वाटतं, पे नाही गेल तर चढतच राहते. चला आता घरी.
माझ्या दारूच्या आणि माझ्या मध्ये यायचं नाही तू.
दारूच्या आणि माझ्या मध्ये यायचं नाही का? हा चला, ह्या शेळीचा वा कसा झालाय ना, घरात नेऊन बघते. चला चला, लेकरासारखं काय नाही, काही करता बाई. चला आता मला ह्या पोटात ना बोलते. चला चला.
बाबा तर बोलले होते इथेच आहे दुकान. हे तर बंद आहे. इलेक्ट्रिशियनचं दुकान कुठे आहे? ऍड्रेस तर बरोबर दिलाय. सागर,
बोल की.
हे इलेक्ट्रिशियनचं दुकान आहे का रे?
अगं इलेक्ट्रिशियन इथं नाही, तिकडे माग.
बाबा तर बोलले होते या दुकानाच्या बाजूलाच आहे.
अगं ते पहिले इथंच होतं, पण आता ते गावात टाकले त्यांनी.
हो का? बरं मग जरा मला घेऊन चालतोस का?
अरे पण जाऊन काहीच फायदा नाहीये, तो भेटणार पण नाही आता. गेले 10-15 दिवस झाला गावात नाही तो, गेलाय गावाला.
अरे देवा, आता काय करायचं?
आता मी जाणारच आहे गावात, तर बघतो.
माझं जरा अर्जंट काम होतं रे.
पण काय हवं होतं
अरे घरातल्या लाईटीचा प्रॉब्लेम झालाय.
लाईटीच? आता इथं तर कुठं भेटणार नाही बघ, तरी पण मी बघतो आता कुठं पुढं जाऊन.
नेमके आबा पण घरात नाहीयेत आणि दादा आणि भैया पण नाहीयेत, म्हणून मग मीच आले होते बघायला. आता काय करायचं?
आता बघावं लागेल आता गावात जाऊन.
बरं जरा येतो का बघून?
ओय सागऱ्या, इकडं काय करतोय?
अरे काय नाही रे, ती घरची लाईट गेली, ते इलेक्ट्रिशियन बघते ती.
का? आणि तिचा भाऊ कुठे गेला? का त्यांना फक्त दादागिरीच करता येते?
हे जाऊ द्या, जाऊ द्या.
अरे सागऱ्या, अरे तुला येतं की इलेक्ट्रिशियनचं काम?
ए मला कुठं येते?
अरे त्या दिवशी नाही का माझ्या घरची लाईट गेलती बघ, त्या दिवशी तूच तर करून दिलंस की.
ए गप्पे बाबा, मला नाही जमत ते तसली काम.
सागर, तुला खरंच येतंय का? बघ ना रे, जमतंय का? माझी खूप मोठी मदत होईल.
अरे सागऱ्या, मी काय म्हणतोय, जमलं तर कर, नाही तर दे सोडून, आपल्याला काय. होय का नाही मोने?
येतं तुला? येत असेल तर चल ना,
होय होय, येत आहे त्याला लाईटीचं सगळं काम येत आहे.
माझी खूप मोठी मदत होईल रे.
चल.
चल.
मला कुठं जमत रे काम?
अरे तुला येत आहे ना. आणि हे बघ, तिथं जाऊन फक्त बघ, जमलं तर कर, नाही तर दे सोडून.
बरं सागरे, जा तू तुझं काम कर आणि तुझं काम झालं की मंदिरावर ये, आम्ही दोघं आहेच तिथं. काय रे पम्या?
होय होय.
ए, हे काय, हे पाम्यामुळे सगळं झाले.
अरे आम्हाला काय येतंय त्यातलं, तुझं तू बघ, आम्ही आहे तिकडं.
हा, तुम्ही बी चालायचं माझ्यासोबत.
ए नाही बाबा, ते इलेक्ट्रिशियनच्या कामातलं आपल्याला नाही जमत. तू तुझं जा घरी कर.
ए आरती एक तर एकटी आहे घरी आणि तिचा बाप बी नाही आणि भाऊ बी नाही. आम्हाला जर कोणी बघितलं ना तर अख्ख्या गावात भाऊ पाठवेल आमच्या नावाने.
पम्या, हे म्हणतंय ते बी बरोबर आहे, उगाच नको गावभर बोबाटा. बरं चल चल
होय राहुल्या, तू बोलतोय ते बी बरोबर आहे.
हा, मग चला.
चल.
चल.
आणि मला कुठं जमते तरी ते लाईटीची काम.
अरे जमतेत की, माझ्या घरचं कोणी केलं होतं?